मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड यांच्या वतीनं प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही विजापूर वेस येथे आगमन झाल्यावर श्री मार्कंडेय रथोत्सवावर पुष्पवृष्टी करून रथाला पुष्पहार अर्पण करण्यात आला

याप्रसंगी शहराध्यक्ष हाजी मतीन बागवान जिल्हाध्यक्ष मोहम्मद शफिक रजभरे राम गायकवाड बशीर सय्यद राजू हुंडेकरी रिजवान शेख शोएब चौधरी रिजवान पैलवान रिजवान दंडोती तनवीर गुलजार कादर भागानगरी रुस्तुम शेख लक्ष्मण भोसले तन्वीर शेख हरी शेख मुबीन शेख बाबा शेख सरफराज शेख हुजेर बागवान कयूम मोहोळकर अफान बागवान काशिफ बेलीफ इरफान बावा गफूर चौधरी मोहसिन नदाफ सरफराज काझी आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात द न्यूज प्लस न्यूज प्लस बरंच काही